आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. अंबरनाथच्या मोरिवली एम I D सीतील रासायनिक कंपनीला लागलेल्या भीषण आगीत संपूर्ण कंपनी जळून खाक झाली. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मोरिवली एम I D सीत Speed International India Private Limited नावाची रासायनिक कंपनी आहे. या कंपनीत पोटॅशियम परमॅंगनेटचं उत्पादन केलं जातं. या कंपनीत आज सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास रासायनिक प्रक्रियेदरम्यान आग लागली. कंपनीत केमिकलचा मोठा साठा असल्यामुळे काही क्षणातच ही आग भडकली आणि कंपनीत मोठमोठे स्फोट होऊ लागले. मात्र कंपनीतील कर्मचाऱ्यांनी प्रसंगावधान राखत कंपनीच्या बाहेर पळ काढल्याने कुणालाही इजा झालेली नाही. या आगीची माहिती मिळताच अंबरनाथ, बदलापूर, उल्हासनगर आणि एम I D सीच्या अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेत आग विझवण्याचे प्रयत्न सुरू केले. अखेर दोन तासाच्या अथक प्रयत्नांनी आठ वाजताच्या सुमारास फोमचा मारा केल्यानंतर ही आग विझवण्यात अग्निशमन दलाला यश आलंय. दरम्यान या आगीनंतर कंपनीवर अनेक प्रश्न उपस्थित करण्यात येत आहे. या कंपनीकडे inorganic compound production licence असून यामध्ये ज्वलनशील रसायनाचा समावेश नसतो. मात्र तरीही कंपनीने डाय इथाईल ऑक्झोलेट, इथाईल अल्कोहोल यांसारखे ज्वलनशील ऑर्गॅनिक केमिकल कंपनीत ठेवल्याची चर्चा आहे. त्यामुळे कंपनीत मूळ उत्पादन सोडून दुसरंच उत्पादन सुरू होतं का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. आता एम I D C, प्रदूषण नियंत्रण महामंडळ आणि अग्निशमन दलाच्या पाहणीनंतरच आगीमागचं नेमकं कारण आणि नेमकी कोणत्या रसायनांमुळे ही आग लागली हे स्पष्ट होऊ शकणार आहे. साठी आपल्या avd news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.